राज्यात कायद्याचं राज्य प्रस्तापित आहे, गुन्हेगारांना शिक्षा होणार असं मत आशिष शेलार यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
सतीश भैया देशमुख, संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी झाली आहे. अमानवी पद्धतीने झाल्याची माहिती समोर आहे. पोलीस त्याची चौकशी करतायत, आरोपी अटक झाले आहेत, त्यांच्यावर गंभीर गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत. कायद्याचं राज्य प्रस्थापित आहे आणि त्यामुळे गुन्हेगाराला माफी नाही. शंभर टक्के गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे, राज्य सरकारचीच भूमिका आहे.
यांच्यासह बहुसंख्य शेकडो कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे, आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत. कसं बघताय?
काही लोक फोन करतात आम्हाला परत. आता कोणी कुठे जावा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी शत प्रतिशत भाजपा म्हणून काम करेल, याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.